मी आपल्याला एक स्पष्ट सांगतो की प्रत्येक धर्मातल्या व्यक्तींनी, त्यातल्या सहकाऱ्यांनी जातीय तेढ वाढू नये अशाच पद्धतीनं प्रत्येकाच्याकडनं वागणं, बोलणं, चालणं असलं पाहिजे. मी सातत्याने सांगतोय, मी जरी महायुतीमध्ये असलो तरी आमची सेक्युलर विचारधारा आम्ही सोडलेली नाही. आम्ही मागे देखील तुम्हाला माहिती आहे 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर होतो, तरी देखील आम्ही आमची सेक्युलर विचारधारा सोडलेली नव्हती. शिवसेना पक्षाची काय पुढची त्यांची भूमिका असते ते तुम्हाला माहिती आहे आणि भारतीय जनता पक्षाची पण काय असते माहिती आहे. उलट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यापासून ते तर म्हणतायत सबका साथ सबका विकास, अशा पद्धतीनं त्यांचे पण आता आमच्या ह्या योजना ज्या आणल्यात, आम्ही ज्या लाभाच्या योजना आणल्या त्या आम्ही सर्व जाती धर्माच्या करता आणलेल्या आहेत, त्याच्यामध्ये भेदभाव आम्ही केलेला नाही. किंवा केंद्राच्या ज्या योजना आहेत, विश्वकर्मा असेल किंवा लखपती दिदी असेल किंवा अजून अनेक त्यांच्या योजना आहेत, त्याही सगळ्या घटकाकरता आहेत, सगळ्या त्याच्याकरता नाही. आत्ता पण आमच्या माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ह्याच्यामध्ये 2.5 कोटीपर्यंत तो आकडा जाईल. त्याच्यात तुम्ही जर यादी बघितली तर ते सगळे आहेत, मायनॉरिटी आहे, मागासवर्गीय, आदिवासी आहे. फक्त आम्ही एक म्हणतो की ते 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न पाहिजे आणि दुसरा कुठल्या योजनेचा लाभ त्यांना असता कामा नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.